नमस्कार, P H Ingale touch या चॅनलवरती आपलं स्वागत. मी आज महाराष्ट्र शासन लाडकी बहीण या योजनाची तारीख डिक्लेअर झालेली आहे ही तुमच्यासमोर आणणार आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपल्याला येणारच, पण त्याआधी आपल्याला आपली आधार सीडिंग करून घ्यायची आहे. ज्या महिलांचे आधार सीडिंग झालेली नाही त्यांनी आधार सीडिंग करून घ्या लवकरात लवकर, आणि ज्यांचे जॉईंट खाते असेल त्यांनीही नवीन खाते उघडून घ्या. आणि त्यातले त्यात पोस्टाचे खाते लवकर उघडतात आणि लवकर आधार सीडिंग होते, म्हणून तुम्ही लवकरात लवकर पोस्टाचे खाते खोलून घ्या. आता एक अट अशी आली आहे की ऑगस्टमध्ये भरलेल्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत आणि सप्टेंबरमध्ये म्हणजे चालू महिन्यात या महिन्यात भरलेल्या महिलांना फक्त आणि फक्त एकच ह्याच महिन्याचे पैसे मिळणार आहेत, म्हणजेच दीड हजार रुपये. ज्यांचा फॉर्म ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाला आहे त्यांना साडेचार मिळणार आणि सप्टेंबरमध्ये ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे त्यांना दीड हजार मिळणार. तुम्हाला पंधरा, सोळा, सतरा या तारखेला हप्ता पडणार आहे. तरी आपला आधार बँकेशी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या. आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.